मुंबईमधलं काँग्रेस विरोधात भाजपचं आंदोलन सुरू आहे. ही ताजी आणि स्पष्ट ही दृश्य आपण पाहतोय मुंबईमधून. मुंबईमध्ये काँग्रेस विरोधात भाजपचं हे आंदोलन सुरू आहे. अधिकची माहितीवर आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत आहेत. सुशांत, आपण पाहतोय जी टीका केली गेली होती AI through ती तर अगदीच चुकीची होती, मात्र त्यावरून आता बरंच राजकारण तापल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी आंदोलनं होत आहेत भाजपकडून.
त्याच्या निषेधार्थ आता भाजप आक्रमक झालेला आहे आणि आज मुंबईमध्ये चित्रा वाघ यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने आंदोलन आता सुरू आहे. मंत्रालयासमोरील जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे त्या पुतळ्याच्या
नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने आंदोलन आता सुरू आहे. मंत्रालयासमोरील जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे त्या पुतळ्याच्या इथे आंदोलन केले जात आहे आणि राहुल गांधी यांना पप्पू असा उल्लेख जो आहे तो केला जातोय. त्यासोबत माँ का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, नरेंद्र मोदींच्या आईचा अपमान जो आहे तो कुठेतरी काँग्रेसने केलेला आहे आणि या विरोधात भाजप आक्रमक दिसत आहे. चित्रा वाघ यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं हे आंदोलन जे आहे ते आता मुंबईमध्ये सुरू आहे. विशेषतः सोनिया माता पप्पू को कुछ नहीं आता अशी टीका देखील यावेळी भाजपकडून करण्यात येत आहे. राहुल गांधी होश में आओ अशा आशयाच्या घोषणा दिल्या जातात. आपण जर बघितलं असेल तर बिहार निवडणुका ज्या आहेत त्या होत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर राजकारण देखील तापलेलं पाहायला मिळत आहे. त्यातच काँग्रेसने जे व्हिडिओ ट्विट केला होता त्या ट्विटच्या निषेधार्थ आता भाजप आक्रमक झालेली आहे. राज्यभर भाजपकडून हे आंदोलन करण्यात येत आहेत. आता मुंबईमध्ये देखील हे आंदोलन सुरू आहे श्रद्धा, आणि अशाच पद्धतीने जर अपमान केला गेला तर जशास तसं उत्तर देऊ असं भाजपकडून सांगण्यात येत आहे. शर्म करो शर्म करो काँग्रेस RSD order.
Sushant, विनंती पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. काय नेमकं सुरू आहे आपण प्रेक्षकांना सांगूया. ही दृश्य सध्या आपण पाहतोय मुंबईमधून. का तर मुंबईमध्ये काँग्रेस विरोधात भाजपचं हे आंदोलन सुरू आहे चित्रा वाघ यांच्या नेतृत्वाखाली.
आपण बघितलं की कशा पद्धतीने नीचतेची पातळी, अतिशय नीच प्रकारची पातळी ही या ठिकाणी काँग्रेस पक्षाने गाठली आहे. खरं तर निवडणुकीमध्ये आम्ही काय केलं आणि आम्ही काय करणार आहोत याच्याबद्दल बोललं जातं, परंतु काँग्रेसला, आरजेडीला त्यांचा पराभव आत्ताच दिसायला लागलाय आणि त्यामुळे अतिशय घटिया नीचतेची पातळी ही काँग्रेस आणि आरजेडीने गाठली आहे. याच्या आधी सुद्धा आपण बघितलं असेल, एका व्यासपीठावरून देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री यांच्या आईसाठी अपशब्द वापरले गेले. त्याचबरोबरीने 2 दिवसापूर्वी प्रधानमंत्री मोदीजींची आई, दिवंगत आई, स्वर्गवासी आई, ज्यांचा राजकारणाशी संबंध नाही, अशा एका आईला, अशा प्रधानमंत्र्यांच्या आईला यामध्ये व्हिडिओ बनवून अपमानजनक असा व्हिडिओ केला. हा फक्त प्रधानमंत्री मोदीजींच्या आईचा अपमान नाही, या देशातल्या 140 कोटी आईचा अपमान आहे. आणि या पप्पूचं असं झालंय, याला याच्या आईने काही शिकवलं नाही, कसं वागायचं, काय बोलायचं हे याला माहिती नाही. भारत माता, ज्या भारत मातेला हा माता म्हणत नाही, तिला वंदन करत नाही, अशा माणसाकडनं दुसऱ्याच्या आईबद्दलची अपेक्षा आपण काय करणार? पण मला हे सांगायचंय काँग्रेसवाल्यांना, आरजेडी वाल्यांना की हा देश तुम्हाला कधीही माफ करणार नाही. स्वर्गवासी माता असलेल्या प्रधानमंत्रीच्या आईचा जो अपमानजनक व्हिडिओ त्या ठिकाणी बनवलाय त्याचा आम्ही तीव्र तीव्र शब्दामध्ये त्या ठिकाणी निषेध करतोय. आणि आम्हाला सोनिया गांधींनाही सांगायचंय की ओ सोनिया माता, तुम्हारे पप्पू को कुछ नहीं आता. आणि या येणाऱ्या दिवसांमध्ये निश्चितपणे बिहारची सुद्धा जनता आणि या देशाची सुद्धा जनता काँग्रेसला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
ताई, पण आता याला जोडूनच भाजपवर सुद्धा आरोप होतोय की भाजपमधील बिहारमध्ये सुद्धा आता भाजपने एक सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांचा दारू पितानाचा AI video तयार केलेला आहे.
अरे सुरुवात कोणी केली? सुरुवात कोणी केली? खालची पातळी कोणी गाठली? राहुल गांधींची आई सोनिया गांधी पॉलिटिक्स मध्ये ऍक्टिव्ह आहे, युपीएच्या त्या त्या ठिकाणी चेअरपर्सन होत्या आणि त्यामुळे राजकारणामध्ये असलेल्या त्या आहेत. आणि काँग्रेसने तर प्रधानमंत्री मोदीजी यांची आई जी आता अस्तित्वात नाही, स्वर्गवासी झालेल्या आहेत, त्यांचं निधन झालंय, आणि अशा मातेचा एआयचा व्हिडिओ बघून लाज वाटली पाहिजे यांना. ज्या पद्धतीने प्रचार चाललाय हा अतिशय चुकीचा आहे, याला भारताची जनता सुद्धा माफ करणार नाही. आणि स्वतः बिहार तर सीते मातेची भूमी आहे आणि हा सीता मातेचा मातृत्वाचा अपमान आहे आणि ते यांना इलेक्शनमध्ये दाखवल्याशिवाय राहणार नाहीत, हा मला विश्वास आहे.
ताई, उद्या ठाकरेंकडून सिंदूर आंदोलन करण्यात येत.